नमस्कार मित्रांनो, जय हिंद. MSF update या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहे 22 नोव्हेंबर 2025 आणि मी आज तुम्हाला पोलीस भरतीसाठी कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज आलेले आहेत याविषयी माहिती देणार आहे आणि ही जी माहिती देणार आहे ही खात्रीशीर माहिती असणार आहे. चला तर जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरू करूया. तर तुम्हाला जो मी स्क्रीनवरती फोटो दाखवत आहे हा कालचा फोटो आहे. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता police constable CP Pune city यासाठी टोकन क्रमांक पाहू शकता की 14,558 एवढा टोकन क्रमांक गेलेला आहे. तर अर्ज क्रमांक जर तुम्ही पाहिला तर 11,509 एवढा अर्ज क्रमांक गेलेला आहे. हा जो आहे हा काल भरलेला फॉर्म आहे. त्यानंतर SRPF group 7 Daund यासाठी तुम्ही पाहू शकता टोकन क्रमांक हा 8916 एवढा गेलेला आहे. तर अर्ज क्रमांक तुम्ही पाहिला तर 8916 हा देखील तेवढाच गेलेला आहे. म्हणजे SRPF group 7 दौंडसाठी 8916 एवढे अर्ज कालपर्यंत आलेले आहेत आणि ही जी माहिती आहे ही काल रात्रीची आहे. त्यानंतर CP Mira Bhayandar यासाठी तुम्ही पाहू शकता 2950 एवढा टोकन क्रमांक गेलेला आहे. तर अर्ज क्रमांक जर तुम्ही पाहिला तर 2341 एवढा अर्ज क्रमांक गेलेला आहे. म्हणजे 2950 एवढे अर्ज तिथे आतापर्यंत आलेले आहेत CP Mira भाईंदरसाठी. त्यानंतर नागपूर कारागृह, नागपूर कारागृहासाठी तुम्ही पाहू शकता की 20,689 एवढा टोकन क्रमांक गेलेला आहे. तर अर्ज क्रमांक तुम्ही पाहिला तर 14,693 एवढा अर्ज क्रमांक गेलेला आहे. म्हणजे नागपूर कारागृहासाठी 20,689 एवढे अर्ज काल रात्रीपर्यंत आलेले आहेत. त्यानंतर जळगाव जिल्हा पोलीस यासाठी तुम्ही अर्ज क्रमांक पाहू शकता की 1530 एवढा अर्ज क्रमांक गेलेला आहे. ही जी माहिती आहे ही देखील कालचीच आहे. त्यानंतर बीड जिल्हा पोलीस टोकन क्रमांक तुम्ही पाहू शकता की 1330 एवढा टोकन क्रमांक गेलेला आहे. ही जी माहिती आहे ही देखील कालचीच माहिती आहे. काल संध्याकाळी 5-5:30च्या दरम्यान ही माहिती घेण्यात आलेली आहे. त्यानंतर नागपूर ग्रामीण पोलीस यासाठी तुम्ही टोकन क्रमांक पाहू शकता की 3691 एवढा टोकन क्रमांक गेलेला आहे. तर ही तुम्हाला एक महत्त्वाची माहिती द्यायची होती, त्यामुळे आजचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. ही जी माहिती आहे ही कालचीच आहे, परंतु ही जी अपडेट आहे हे तुम्हाला मी अपडेट 22 नोव्हेंबर 2025 रोजी देत आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये अर्ज भरला आहे, तिथे टोकन क्रमांक किती गेलेला आहे, तुम्ही व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, जेणेकरून बाकीच्या उमेदवारांना याचा फायदा होईल. दुसऱ्या जिल्ह्यांचे देखील टोकन क्रमांक आले होते, परंतु ती माहिती खोटी होती, त्यामुळे मी ती माहिती या व्हिडिओमध्ये समाविष्ट केलेली नाही. अशाच माहितीसाठी आपल्या MSF update या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. यापुढे देखील कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज आलेत याविषयी मी सविस्तर माहिती देणारे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करीन. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.